नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात इंचाची बाही कटिंग पाहायचं आहे. मागील व्हिडिओ जो मी तुम्हाला फिटिंगचा शेअर केला तर त्यामध्ये मी पहा तुम्हाला बाही जोडताना दाखवलेली होती, तर ती एकदम परफेक्ट अशी बसलेली होती. तर त्याच बाहीचं आपण आज कटिंग पाहूया. तर ती कशी एकदम परफेक्ट पॉईंट टू पॉईंट बसली, तर त्यासाठी आपल्याला परफेक्ट कटिंग करणं गरजेचं आहे. तर त्याचा मुंडा घेर किती होता पहा, आठ इंच होता, दंडघेर होता साडेसहा इंच आणि बाही होती सात इंचाची. तर त्यानुसार आपण बाहीचं कटिंग करायचं. कधीही तुम्ही मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करा, म्हणजे काय होईल, तुमचं बाही जी आहे ती तुमची कमी पडणार नाही किंवा जास्तही होणार नाही. छातीच्या मापानुसार सुद्धा तुम्ही बाहीचं कटिंग केलं तरीसुद्धा चालतं, परंतु पहा जसा आपला मुंडा घेर आहे त्यानुसार तुम्ही ब्लाऊजचं कटिंग करा आणि त्यानुसारच बाहीचं कटिंग करा, म्हणजे तुमच्या मुंड्यामध्ये जे काही प्रॉब्लेम येत असतील ते दूर होतील. मुंडा घेर आपला ब्लाऊजमध्ये सुद्धा मोजणं गरजेचं आहे आणि बाही कटिंग करताना सुद्धा मोजणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला मुंडा घेरावरून सर्व काही मापे काढायचे आहेत. आता बाही आहे सात इंचाची, तर मी इथे पहा आठ इंचावरती बाहीचं मार्किंग करून घेते. या पद्धतीने मी पेपर ठेवला आणि इथे मी आठ इंचावरती बाहीचं मार्किंग करून घेते. तर यामध्ये आपल्याला किती एक इंच मिक्स करून आठ इंच इथे मी घेतलेलं आहे. अजून एकदा असंच आठ इंचावरती मी मार्किंग करून घेते. आणि ही अडतीस साईज आहे पहा, जे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं तर आपण अडतीस साईजचं फिटिंग पाहिलेलं होतं, तर तीच बाही मी तुम्हाला या इथे परफेक्ट अशी सांगणार आहे. साडेतीन इंच कॅप हाईट, बाहीची उंची झाली की लगेच आपल्याला कॅप हाईटचं मार्किंग करायचं आहे. तर इथे मी साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेतलं या पद्धतीने. आता इथे आलं आपल्याला मुंडा घेर, मुंडा घेराचं मार्किंग करायचं आहे. तर तो असा टेप ठेवायचा पहा, असा तिरका, आणि या लाईनवरती आठ इंच कुठे येतंय हे पाहायचं आहे आणि तिथे मार्किंग करायचं. आणि लगेचच इथे एक तिरकी लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने. तर ही लाईन आपण ओढून घेतली. आता बाहीचे परफेक्ट आकार कसे द्यायचे हे तुम्हाला सांगते, जेणेकरून तुमच्या बाहीचे आकारसुद्धा चुकणार नाहीत आणि परफेक्ट अशी बाही जमेल. बसताना सुद्धा एकदम बाही परफेक्ट अशी आपल्याला बसली पाहिजे. तर त्यानुसारच मी तुम्हाला इथे आकार द्यायचं सांगणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे बाहीला आकार देण्याची. ही जी लाईन असते पहा, कितीही तुमचा मुंडा घेर इथे असू द्या, तर त्याचा तुम्ही असा मध्य करा. दोन भाग तयार झाले की याचे परत आणखीन आपल्याला दोन दोन भाग करायचे आहेत, म्हणजे टोटल आपल्याला या लाईनचे किती भाग हवे, चार भाग हवे आहेत. तर अशा पद्धतीने आपण चार भाग तयार करून घ्यायचे.
हा पहिला पॉईंट जो आहे तो मी अर्धा इंचाने वरती घेणार आहे. हा दुसरा सुद्धा पॉईंट मी वरती घेतलेला आहे आणि हा तिसरा पॉईंट जो आहे तो पहा अर्धा इंच असा खाली घ्यायचा. हे पॉईंट घेतल्यामुळे काय होतं पहा, बाहीचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. तुम्ही छातीच्या मापानुसार सुद्धा बाहीचं कटिंग केलं तरीही काहीही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. पण काय होतं कधी कधी ब्लाऊजचा मुंडा घेर जो आहे तो कधी कधी कमी जास्त असतो, तर त्यासाठी आपल्याला हे कटिंग असं मुंडा घेरानुसार करायचं आहे. इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घ्यायचं आहे, फक्त एकच इंच घ्या. आणि आता इथून बाहीला आकार कसे द्यायचे हे पाहूया. हा आपण जो एक इंच घेतलेला आहे तो पहा या पहिल्या पॉईंटवर असा न्यायचा. हा सेंटर आहे, आपण सगळ्यात पहिल्यांदा काय केलेलं, ही तिरकी लाईन जी आहे त्याचा मध्य केलेला, तर हा सेंटर आहे ना यावरती आणून असं जोडायचं पहा अशा प्रकारे. आणि परत हा आकार जो आहे तो असा खाली आणायचा आहे. तर हा झाला आपला पुढचा आकार. आता पाठीमागचा आकार कसा तयार करायचा पहा, इथे इथून असं स्ट्रेट यायचं आहे, इथे आकार डायरेक्ट नाही मिळवायचा, स्ट्रेट यायचं या लाईनवरूनच. परत इथे थोडं पाव इंच वरती जाऊन या पद्धतीने या पॉईंटवर आणायचं. आता हा पहिला पॉईंट जो आहे इथे पाव इंच वरती जायचं आणि हा असा जोडून घ्यायचा पहा या पद्धतीने. तर किती सोप्या पद्धतीने आपण इथं पानाचा आकार तयार केलेला आहे आणि इथे एकदम परफेक्ट असा पानाचा आकार जो आहे तो तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा थोडा आतून वाटत असेल तर या पद्धतीने करा पहा असा. तर एकदम सुंदर असा आपला बाहीचा आकार सुद्धा येतो आणि बाहीला कुठेही घोळ येत नाही. कारण तुम्ही जेव्हा डायरेक्ट असे पॉईंट न देता आकार देता तेव्हा कसे देता पहा, या पद्धतीने असे आकार देता हाताने. तर पहा आपण जेव्हा हे पॉईंट दिले तेव्हा आकार आपला कुठून आलेला आहे, इथून. मग जो हा कपडा आहे बाहेरचा याचा असा इथे हा कपडा, त्याचा काय होणार, घोळ तयार होणार. तर त्यासाठी पहा आपल्याला हे पॉईंट फक्त आपल्याला फक्त चारच पॉईंट घ्यायचे आहेत आणि त्यावरून आपले बाहीचे आकार जे आहेत पाठीमागचा आणि पुढचा तो आपोआपच तयार होतो. तर या पद्धतीने डायरेक्ट तुम्ही कोणतेही पॉईंट न घेता आकार देऊ नका, या पद्धतीने देऊन पहा एकदम परफेक्ट स्लीव बसते आणि पहा कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही. दंडघेर आहे आपला साडेसहा इंच, पहा इथे असं मी दाखवते साडेसहा इंच आणि परत मी दीड इंच आपलं हे जे शिलाई मार्जिन आहे ते घेणार आहे इथे. आता इथं आपण अजून शिलाई मार्जिन घेतलेलं नाही, इथे पहा ही जी लाईन आहे आता हे आपण जोडून घेऊया. हे शिलाई मार्जिन इथे आपण हे जोडून घेतलं. आता इथे अर्धा इंच डाऊन करायचं आहे असं, हा जो पाठीमागचा आकार आहे तो असा डाऊन करायचा. तर एकदम छान असा आकार पहा इथे डाऊन केल्यामुळं तयार होतो. तर याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा बाहीला आकार द्या, एकदम सुंदर असे आकार तयार होतात. तुम्ही इथं पानाचा आकार पहा, एकदम सुंदर असा तयार झालेला आहे. एकदम सोपी ट्रिक आहे पहा बाहीला आकार देण्याची. आता आपण ही बाही जी आहे ती कट करून घेऊया अशी. आता इथे जे शिलाई मार्जिन आहे इथे सुद्धा एक कट द्यायचा, म्हणजे काय होतं आपण जेव्हा बाही जोडतो त्यावेळेस ब्लाऊजचं फिटिंग आणि हे बाहीचं जे फिटिंगचा पॉईंट आहे ते मिळाले पाहिजेत. आणि इथे सेंटरला एक कट देऊन घ्यायचा, म्हणजे सेंटर टू सेंटर हा पॉईंटसुद्धा आपला मिळाला पाहिजे. आता ही बाही पहा, आकार पहा इथे किती छान असे आलेले आहेत. इथं डाऊन करायला विसरायचं नाही. पहा खूप छान असे बाही आपली बसताना सुद्धा बसते. आता हा जो आकार आहे तो आपण कट करून घेऊया. पानाचा आकार सुद्धा आपला जेवढा हवा आहे तेवढाच तयार होतो, कुठेही कमी अथवा जास्त असा तयार होत नाही. जेवढा परफेक्ट निघायला हवा तेवढाच कट होऊन निघतो या पद्धतीने पहा. तर ही जी बाही आहे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. याच पद्धतीने तुम्ही सहा इंचाची बाही असो, सात इंचाची बाही असो किंवा दहा अकरा इंचापर्यंत तुम्ही जी बाही आहे एवढी कॅप हाईट घेऊन कट करायची आहे. आणि बाहीला आकार देण्याची पद्धत अगदी छोट्या बाहीपासून मोठ्या बाहीपर्यंत हीच पद्धत आहे. हीच मेथड मी बाहीच्या कटिंगमध्ये आकार देण्यासाठी वापरते, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. पहा एकदम सुंदर अशी बाही बसते. तर अशा पद्धतीने मी सात इंचाची बाही तयार केलेली आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.